जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 1 मार्चला म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे भव्य दिव्य देवेंद्र फडणवीस केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या रेठरे धरण मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोझे रेठरे धरण मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व मांगडे दातांचा सप्त हिंद केसरी सुंदर गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 14मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व मांगडे दातांच्या सप्त हिंद केसरी सुंदरने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सुंदरच्या व तेजाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळालं आहे ते पाहता तुम्हाला काय वाटते? आजच्या या मोझे रेठरे धरण मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा व सुंदर बॉस प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.